चला आज आपण Iyengar Bakery स्टाईल एकदम जाळीदार, सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी गुलाबजाम चवीचा एकदम असा रसरशीत सुपर सॉफ्ट केकची recipe पाहणार आहोत. कोणीही सहज बनवू शकेल असा. तर एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला चार चमचे तेल टाकायचे. जे आपलं रोजचं खायचं तेल असतं ते तेल इथे फक्त तुम्ही मोहरीचं, तिळाचं काही वापरू नका. जे तेलाला वास नाही ते तेलाचे तुम्ही वापर करा. चार चमचे तेल, एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे आणि एक वाटी साखर, त्याचबरोबर दोन वाटी मैदा टाकून हे सगळं साहित्य टाकलेलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर आणि अर्धा कप दूध टाकून छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये एक इनोची पूर्ण पुडी घालून हे बॅटर मिक्स करायचं. एक टीन घेतला आहे, त्या टीनमध्ये बटर पेपर टाकून घेतला आहे. सगळं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं. यावर थोडेसे काजू बदाम मी टाकून घेत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केले तरी काय हरकत नाही. कढई दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतली. कढईमध्ये मीठ आणि स्टँड टाकून घेतले. टीनमध्ये टाकून घेतलेलं मिश्रण यामध्ये ठेवून आपल्याला तीस मिनिटासाठी कमी गॅसवर हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. एकदम जाळीदार सुपर सॉफ्ट बनून तयार होतो. तर तीस मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट स्पॉन्जी आणि एकदम टम फुगलेला आहे हा केक. तर आता मी पूर्ण केक बाजूला काढून थंड करून एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. याचा बटर पेपर काढून घेत आहे. पहा किती मस्त सुपर सॉफ्ट इथे आपला spongy cake बनवून तयार आहे. recipe कशी वाटली नक्की सांगा.